अगं सारिका, पसारा काढलायस काय?
ऐ ग, या की हो. काय हो, सगळं पसारा आता देव बसणार. बसा की.
हाय हाय.
आई ग, करती बाई नंतर दमली कवापासून, सकाळपासून करायला लागल्या. काल भांडी बिंडी झाली घरातली.
आणि जाऊ बाई कुठे गेली ग?
माझी बाई बारकी जाऊ गेली, तिला ताप आला. पसारा काढला म्हणजे की तिची कायमची बोंब. जाऊन बसली माहेरला. आई शपथ. तिला काम म्हटलं का नाही, लगेच माहेर आठवते. आम्ही बाई का असली नाटकी करावी, आम्हाला जमत नाही ती नाटकी बिटकी, आम्हाला चुकलंय बाई, करायचंच. काल भांडी धुतली, आता मोठे धुणं उद्या धुवून टाकायचं. आज म्हटलं जरा जाळ्या बिळ्या काढून सगळं साफ करून घ्यायचं. तुमचा आवरलं का पसारा? काढलाच नाही?
नाही बाई, काढायचंय की आमचा. आणि सासू कुठे गेली?
सासू गेली शेतात, म्हणून तर एवढं बोलायला मिळते नाही. एवढं कुठं जरा काय बोललं की ऐकू जातं. आणि तिला कुठं लावा कामाला, तिला कामाला लावा म्हणजे सगळं बोंबा. ती नाही करत, हात लावत नाही सासू. नुसती ए कर, ते कर, ते कर, असंच केलंस, तसंच केलंस, माप काढत नुसते बघायला माप. तिच्या आम्ही कोण तोंडाला लागायचं.
आणि एकटीच करशील होय ग?
एकटे मी कामाला कधी भेट नाही, मागं पुढे बघतच नाही. एकदा चालू केले की पाक सगळं करून टाकते बघ. आता झाले हाय, थोडं अजून करायचंय. कामाला नाही हो भीती वाटत, पण हे करायला पाहिजे की नाही सांगा. ही जाऊ म्हणणारी जाऊन बसली तापाचं निमित्त काढून. असली नाटके कोण करत बसायचं पाहिजे? तिची नाटके ती सासूला बी चालतंय, सगळं चालते. तुम्हाला सांगते, मला मध्ये अटॅक आलता. सकाळी 8ला अटॅक आला बरं का. हा.
हा.
रात्री 10ला मी भांडी घासत होती उठून.
मानलं पाहिजे बाई तुला.
मग मी नाही, असली नाटकी मी करत नाही. आणि तरी बी सासूला तीच गोड, तीच चांगली. हे सोडा, आता कुठे सांगत बसायचं, आपलं आपण उठायचं आणि करायचं, कुणाला बोलत बसायचं. हा, आणि सासू पण लाय, तिला नाही काय बोलत मला.
तेच ग तू.
दीर पण तिला काय नाही, माझी लगेच बायकोच बाजू घेतोय तो.
बायको
आमच्या नवऱ्याला, हा, आमच्या नवऱ्याला जरा बाजू घे म्हणलं की आई आई म्हणून तसं, आई बस म्हणली की बसायचं, उठ म्हणलं की उठायचं. आमचंच नशीब घे असलं. आणि ते जाऊ जर्रा सुद्धा नाही, लय नाटकी करते अगं, जरा हात लावत नाही हो कामाला. आम्हालाच काय असली नाटकी करायला जमत नाहीत बाई. जाऊ दे घे, करायचं आता कसं बसं. मी पण लय करत बसणार नाही जरा.
आणि नवरात्री सगळे एकटीच करणार होय ग तू?
मी बी कुठे आता, मी पण ती गेल्या नव्हे, काय बोलत नाही सासूला. आता चार पुऱ्या करतो, तिच्या तोंडावर मारतो सासूच्या. पण लावून जेव्हाच करायचं, कशाला एवढं मनापासून करत बसायचं.
मी माप बिप काढत बसतच नाही कोणाशी, सगळंच देते. करायचं आता. स्वयंपाक केलं आधी सकाळी, सगळं स्वयंपाक करून ह्यांना खायला बियाला सगळं करून मग घरातलं करत बसलोय. तरी पण सासूला तिचंच कड, तिचंच कड, आजारी आहे म्हणत, आजारी म्हणत, फोन लाव म्हणत तिला. काय होतंय तिला? आम्हाला नाही बाई असतं काय. ऐका की, तुम्ही एवढं कड तुम्हाला येते, तुम्ही जरा मला सगळं पसारा काढायला मदत करा.
अगं बाई, आमचं पडलंय काढायचं आणि तुझं कधी काढत बसू मी आणि?
मग कशाला इथे गोडगोड गोडगोड बोलायची नाटकं करायला लागलाय?
होय?
जावा की करा जावा घरातली कामं.
होय होय, जातो जातो.
करू दे मला पण काम इथे.
हा, तुझी बोलल्यास ना आता?
हा.
सगळं रेकॉर्ड केलंय मी. सासूला काय बोललीस, जावला काय बोललीस.
सगळं रेकॉर्ड केले का?
होय, दाखवते की नेऊन.
हा हा, मी मजा करत होती की. आल्याचा चहा ठेवतो.
नको नको.
अहो थांबा.
नको नको नको.
आल्याचा चहा ठेवतो, चहा पिऊन जायचा. हक्काच असतंय ते माणूस करतो. बसा बसा, आलो.